ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या विरोधात वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. या आंदोलनामुळे सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांचे संघटन आणि संघर्ष अधोरेखित झाला आहे. सरकारनं लवकरात लवकर यावर तोडगा काढावा अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे. मुंबई मंत्रालयापर्यंत भव्य लॉंग मार्च काढला आहे. या आंदोलनामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. दोषींना कठोर शिक्षा देण्याचा आग्रह देखील केला जात आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची मागणी करण्यात येत आहे. आंबेडकरी कार्यकर्त्यांचा परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मोर्चा काढण्यात आला आहे.
यांच्या नेतृत्वात आज आम्ही औरंगाबाद शहरामध्ये आलो. औरंगाबाद शहर हे मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीचं केंद्र असल्यामुळं या शहरातल्या सर्व समविचारी पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, माया बहिणांना मी या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की ज्या उत्साहानं आज औरंगाबाद शहरामध्ये या लॉंग मार्चचं आपण स्वागत केलं. आपण यांचं आधी स्वागत करून घेऊ. अमरदीप सोनकांबळे, तुम्ही थोडं हात वरी करा. यांना इतकं मारले, यांचं फ्रॅक्चर आहे. आणि हे रोहित जाधव, या दोन कॉम्रेड, या दोघांचा चांगल्या पद्धतीने सत्कार करा. मी दिनकर ओंकार दादाला त्यांना विनंती करतो आणि बाकी साहेबांना की या दोन तरुणांचा आपण या ठिकाणी स्वागत करावं.